नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कोल्हापुरात जरांगेंना वगळून मराठा समाजाचे राज्यस्तरीय परिषद. प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षण प्रश्नी आंदोलनाची भूमिका आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी आज कोल्हापुरात मराठा आरक्षण परिषद आयोजित केली आहे. यावेळी राज्यातील विविध बेचाळीस संघटनांच्या प्रतिनिधींचे चर्चासत्र होणार असल्याची माहिती या परिषदेचे निमंत्रक तथा मराठा आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली. ते म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी प्रदीर्घ काळापासून लढा सुरू आहे. मराठा आरक्षण हा राज्यातील ज्वलंत मुद्दा बनलाय. मराठा आरक्षण संघर्ष समिती, सकल मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं राज्यभरात पन्नासपेक्षा अधिक मोर्चे काढले. या प्रश्नी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी लढा सुरू केला, मात्र शासनाकडून त्यांच्या आंदोलनाची म्हणावी तशी दखल घेतली गेलेली नाहीये. या सर्व पार्श्वभूमीवर रविवार दिनांक तेवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत शासकीय विश्रामगृह इथं हे चर्चासत्र होणार आहे. या चर्चासत्रात मराठा समाज आरक्षणासंदर्भात प्रलंबित प्रश्न, पुढील भूमिका व दिशा ठरवण्यासाठी राज्यभरातील विविध बेचाळीस मराठा आरक्षण संघटनांचे पदाधिकारी, मराठा आरक्षण विषयावरील तज्ज्ञ प्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलंय.